राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार व माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या त्या भेटीनंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांचे बच्चू कडू यांच्याबद्दल मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये शिंदे फडणवीस यांचे महायुती सरकार आल्यानंतर त्यात पुन्हा अजित पवार हे तिसरा गट सामील झाला. मात्र मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेल्या बच्चू कडू यांना अजूनही मंत्रिपदावर संधी मिळालेली नाही. विशेष म्हणजे याबाबत त्यांनी काही वेळा जाहीरपणे बोलून दाखवलेले आहे, तर काही वेळा नकार देखील दिलेला आहे. खासदार शरद पवार व आमदार बच्चू कडू यांच्या भेटीनंतर राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू होती. याबाबत काही राजकीय चर्चा देखील सुरू झाल्या. मात्र यावर आता महायुती सरकारमधील मंत्री भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी बच्चू कडू यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे.
असं बिलकुल नाही. कारण कसं असतं की एखाद्या कुटुंबामध्ये एखादा एखादा मुलगा असा असतो की तो मुलगा हट्ट धरतो, तो मुलगा आपला हट्ट प्रकट करतो, पण तो त्या कुटुंबाच्या शिस्तीच्या बाहेर नसतो. बच्चू कडू आमचे असे मित्र आहेत की ते मनात आले की लगेच बोलून टाकतात, पण याचा अर्थ ते बाहेर पडतील, ते मग ही लोकसभा लढतील की ती लोकसभा लढतील, असं विरोधकांचं जे मनातले मांडे खाणं चालू आहे ते प्रत्यक्षात त्यांना काही खायला मिळणार नाही.
माजी मंत्री आमदार बच्चू कडू हे कधी काय भूमिका घेतील हे सांगता येत नाही. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर कायमच मंत्रिपदाचे चर्चेत नाव असणारे बच्चू कडू यांना अजूनही मंत्रिपदाने संधी मिळालेली नाही. यावरून त्यांनी काही वेळा जाहीरपणे भाष्य केलेले आहे. विशेष म्हणजे काही वेळा त्यांना विचारले असता त्यांनी यावर स्पष्ट भूमिका देखील मांडलेली आहे. मात्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी घेतलेल्या भेटीनंतर राज्यात उलटसुलट चर्चा सुरू होती. आगामी काळात राज्यात होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची मानली जात होती. याच भेटीवर महायुतीमधील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.